सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं एक आत्मविश्वास वाढवणारा आणि नव्या जोमानं पक्ष संघटना उभी करण्याच्यासाठी प्रेरणा देणारा हा दिवस आहे. औरंगाबाद या संभाजीनगर हे शहर, हा तालुका, हा जिल्हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा असा जिल्हा आहे. स्वातंत्र्य मिळालं, देश स्वतंत्र झाला, पण देशाचा काही भाग या स्वातंत्र्याच्या पासून बाजूला होता आणि ज्याच्यामध्ये या जिल्ह्याचा, या भागाचा उल्लेख करावा लागेल. पण नंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्याचा ध्यास या भागाच्या त्या काळच्या नेतृत्वाच्या पिढीने केला आणि हा मुक्तीसंग्रामाचा लढा यशस्वी केला आणि आपण सगळेजण भारताच्या भागाचा एक हिस्सा आहोत. हा इतिहास तुम्ही लोकांनी तुमच्या वादवडिलांनी निर्माण केला. अनेक लोक आठवले जातात की कशाची त्यांनी अपेक्षा केली नाही. विचार गांधी नेहरूंचा स्वीकारला आणि त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्यामधून हा भाग देशाच्या गांधी नेहरूंच्या विचाराचा एक महत्त्वाचा भाग म्हणून ओळखला जायला लागला. मध्यंतरी बरीच स्थित्यंतर झाली, पक्ष झाले, पक्ष फुटले, पुन्हा पक्ष एकत्र झाले, पुन्हा पक्ष फुटले आणि एक नवीन चित्र निर्माण व्हायला लागलं.
अलीकडच्या काळामध्ये हे चित्र महाराष्ट्रामध्ये झालं. एका विचारानं आपण जाणारे लोक होतो, त्या विचारामध्ये दोन भाग झाले गेले आणि अनेकांना चिंता वाटत होती त्या पक्षाने याचं भवितव्य काय. मला एका गोष्टीचा आनंद आहे की अक्षरशः हजारो कार्यकर्ते असे होते ज्यांनी सत्याचा विचार केला नाही, पण जी विचारधारा स्वीकारली त्याच्याशी त्यांनी तडजोड केली नाही. आणि तडजोड न करणारी ही जी प्रचंड शक्ती आज ठिकठिकाणी आपण बघतो आहोत, त्या सगळ्याचे तुम्ही महत्त्वाचे हिस्सेदार आहात आणि त्यामुळे अनेकांचा आत्मविश्वास तुमच्या सामुदायिक प्रयत्नाकडे बघून हा वाढत असतो. आज आपल्याला अनेक गोष्टी करायच्या आहेत. हा देश शेतीप्रधान देश आहे आणि शेतीमध्ये राहणारा, कष्ट करणारा, त्याच्या सुखदुःखाकडे बघण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्याला देशात राबवायची आहे. आज देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांच्या हातात आहे. गेली 10 वर्ष आपण बघितलं, नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली या देशात सरकार आपण पाहिलं. हे सरकार शेतकरी असोत, कामगार असोत, तरुण वर्ग असोत, अल्पसंख्याक असोत, आया बहिणी असोत, आदिवासी दलित उपेक्षित असोत, यांच्या हिताची जपणूक न करण्याची भूमिका करणारे त्यांच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे. आणि या लोकांचं वैशिष्ट्य आहे, त्यांना देशाचा इतिहास बदलायचा आहे. मी पार्लमेंटमध्ये अनेकदा बघतो, मोदी साहेब भाषण करायला उठतात आणि त्यांच्या भाषणाचा जर एक 50 मिनिटाचा भाग असेल त्यातले 20 ते 25 मिनटं ते जवाहरलाल नेहरू आणि त्या काळच्या नेतृत्वांच्या टीका टिप्पणी करतात. ज्यांनी आयुष्याचा अतिशय महत्त्वाचा भाग, उमेदीचा भाग इंग्रजांच्या तुरुंगात घालवला, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्याच्या नंतर नवीन देश उभा करण्याच्या संबंधीचं सूत्र हे देशवासियांच्या समोर ठेवलं.
अशा देशाच्यासाठी त्याग करणाऱ्या नेतृत्वाच्याबद्दल आजचे प्रधानमंत्री टीका टिप्पणी करतात, श्रीमती गांधींच्याबद्दलची टीका करतात, अनेकांच्याबद्दलची टीका करतात. आणि त्याचं मुख्य कारण हे की स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये या लोकांचा यत्किंचितही वाटा नव्हता, याची अस्वस्थता, खंत त्यांच्या मनात आहे, ती घालवायची असेल तर स्वातंत्र्याच्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्यांच्या संबंधीची टीका टिप्पणी करणं हेच काम आजचे राज्यकर्ते करत आहेत. अनेक वेळेस बघतो आम्ही, कालची निवडणूक झाली, कुणीही देशाचा प्रधानमंत्री असेल त्याची जबाबदारी ही आहे की हा देश एकसंघ ठेवायचा. काय केलं मोदी साहेबांनी? मोदी साहेबांनी या देशामध्ये एक नवीन वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग या देशाच्या संविधानावर घाला घालण्याच्या संबंधीची कामगिरी, त्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केली. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, शेवटच्या माणसाचा अधिकार हा मंजूर केला. आणि आज नेमकं ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालला पाहिजे हे सूत्र देशाने स्वीकारलं, त्या संविधानावर हमला करण्याचं पाप मोदी आणि त्यांच्या सगळ्या सरकारने केलं. माणसा माणसामध्ये अंतर कसं वाढले याची पावलं टाकली. विविध जाती जमाती भाषेच्या लोकांच्यामध्ये दुस्वास कसा वाढेल याची काळजी त्यांनी घेतली. आणि त्याचं मुख्य कारण समाज एकसंघ राहिला पाहिजे हे सूत्र त्यांना मंजूर नव्हतं. आणि म्हणून त्यांची भाषणं बघा, कालच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी भाषणं काय केली, देशाचा प्रधानमंत्री त्यांनी सांगितलं समाजातल्या अल्पसंख्याकांच्या बाबतीत की यांच्या हातात सत्ता जर गेली तर या देशाच्या भगिनीच्या गळ्याचं मंगळसूत्रसुद्धा राहणार नाही. या प्रकारचं अतिशय विषारी ही प्रचार भूमिका मोदी साहेबांनी देशाच्या समोर मांडली.
आणि म्हणून हा अत्यंत चुकीचा आणि विषारी विचार ज्यांच्या मनामध्ये आहे त्यांच्या हातात देशाची सत्ता ही देशाच्या हिताचं नाही. आणि म्हणून या आव्हानाला सामोरं जायचं हे सूत्र घेऊन तुम्हाला मला काम करावं लागेल. आणि हे काम करायचं असेल तर गांधी नेहरूंचा विचार आज तुम्ही मी सगळ्यांच्या विचाराने जातो तो विचार मजबूत करणं हे काम तुमचं माझं सगळ्यांचं आहे. अलीकडे बघतो आपण छोटे मोठे नवीन निर्णय जाहीर केले जातात. लोकांना आशेची फळं कशी दाखवता येईल याबद्दलची काळजी घेतली जाते. त्याच्यात सत्यता नाही आहे. अनेक गोष्टी सांगितल्या जातात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही असं परिवर्तन करू, अनेक आश्वासने दिली जातात, पण ती आश्वासनं सत्यावर आधारित आहेत. आपण बघितलं गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या सरकारने किती आश्वासने दिली. भगिनींच्यासाठी धोरण जाहीर केलं, काय त्याच्यात नवीन होतं? स्त्रियांचा सन्मान ही भूमिका आपण कायमची घेतली. या देशामध्ये स्त्री मुक्तीचा विचार आणि स्त्री शक्तिशाली करण्याचं महिला धोरण हे आपण लोकांनी पहिल्यांदा मांडलं. त्या धोरणातून महिलांचा आत्मविश्वास वाढवला आणि आज नेमकं महिलांच्या नावावर एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी केली जाते. मनापासून तुम्ही जर नरेंद्र मोदींना विचारलं की या धोरणाबद्दलचं तुमचं प्रामाणिक मत काय, त्यांनी जाहीरपणाने सांगितलं ही रेवडी आहे, म्हणजे या रेवड्या वाचल्या त्याच्यात सत्य नाही आहे. आणि म्हणून अशी भूमिका घेणारे यांच्या हातात देशाचं सूत्र राहणं देशाच्या हिताचं नाही. अनेक घटक आहेत, शेतकऱ्याचा वर्ग मोठा आहे. आज शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न हा देशात गाजतोय. काल पार्लमेंटमध्ये या प्रश्नाच्यासाठी दंगा झाला. काय मागणी होती विरोधकांची? मागणी एकच होती की उत्पादन खर्चाचा विचार करून शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे. काय याच्यात चुकीचं होतं? पण नाही मान्य केलं. सवन भाजपचा पक्ष सभागृहात उभा राहिला, सभागृहाचं कामकाज बंद पाडायला त्यांनी पुढाकार घेतला. याचा अर्थ स्वच्छ आहे.
की या देशामध्ये काळ्या आईची सेवा करणारा आणि देशाच्या बहुसंख्य लोकांचा दोन वेळचा अन्नाचा प्रश्न सोडवणारा हा बळीराजा आहे. त्या बळीराजाच्या बद्दलची आस्था आजच्या राज्यकर्त्यांच्या मनामध्ये नाही, स्त्रियांच्याबद्दल नाही, बळीराजाच्याबद्दल नाही. तिसरा महत्त्वाचा वर्ग कष्टकरी वर्ग. एक काळ असा होता की कष्टकऱ्यांच्या हातामध्ये सबंध देशाचं अर्थकारण होतं. मुंबईसारख्या शहरामध्ये 100पेक्षा जास्त टेक्स्टाईलच्या गिरण्या होत्या. इथला शेतकरी कापूस पिकवायचा, मुंबईला पाठवायचा, त्या कापड गिरण्यांचं कापड तयार व्हायचं आणि देशामध्ये समृद्धी यायची. आज 150पेक्षा जास्त कापड गिरण्या त्या मुंबईमध्ये होत्या, त्यातल्या 148 गिरण्या आज बंद झालेल्या आहेत. हाताचं काम त्या ठिकाणचं केलं. तिथं काम करणारा कामगार देशोधडीला लागलेला आहे. आणि म्हणून स्त्रियांचा विचार नाही, शेतकऱ्यांचा विचार नाही, कष्ट करणाऱ्या कामगारांचा विचार नाही, समाजाचा उपेक्षित दलित आणि अल्पसंख्याक यांच्या हिताचा विचार नाही, अशांच्या हातामध्ये आज हिंदुस्थानची सूत्र आहेत. हे बदलायचे असेल तर त्याला सामोरं जायचं, संघर्षाची तयारी ठेवायची, लोकशाहीची चौकट मजबूत ठेवायची, हे काम तुम्हाला मला करायचं आहे. आणि त्यासाठी एक प्रकारचा आव्हानाचा काळ आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्या आव्हानाच्यासाठी तुम्ही मी तयार राहूया, राज्याचं राजकारण बदलूया, देशाची नीती बदलूया आणि खऱ्या खुऱ्या गरजू माणसाच्या घटकाचं दुखणं दूर करण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला आनंद आहे की आपल्यातले काही सहकारी थोडे दूर होते, ते काही विचारांना दूर नव्हते. बाबा जानी काय किंवा त्यांचे सहकारी काय, त्याच्यामध्ये मी काही वेगळं मानतच नाही. मगाशी कोणतरी सांगितलं की घेताना जरा बघून घ्या, तुम्ही काही त्याची काळजी करू नका, त्याची चिंता तुम्ही करू नका. मला एक गोष्ट माहिती आहे की आंब्याची आधी आहे, त्या आधीमधले सगळे आंबे चांगले आहेत, पण एखाद दुसरा नासका आला तर सर्वांना आधी खराब होते. मी ती आधी कधी खराब होऊन देणार नाही, ती आधी नीटच राहील आणि नासका जर असेल तर तो खऱ्यासारखा बाजूला टाकला जाईल, एवढीच खात्री या ठिकाणी सांगतो. वा बाबा जानी आणि त्यांच्यावरचे सगळे सहकारी हे अनेक वर्षापासून विचारानं आपल्यामध्ये काम करणारे आहेत. त्यांनी हा निर्णय घेतला, त्यामुळे आपल्या सगळ्यांची शक्ती वाढेल, अधिक काम करायचा जोम होईल. आणि म्हणून त्यांचं आणि सहकाऱ्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द सांगतो.